आता आम्ही वसतिगृहाचे विद्यार्थी आहोत. आमचं वसतिगृह जे आहे ते समाज कल्याण विभागामध्ये आहे, ते जे मन मनपामध्ये आहे.
भोसेकर.
त्यांचे जे अधिकारी आहेत ते भोसेकर सर आहेत. तर आमचं सगळ्यात आधीचं निवेदन आमच्या वसतिगृहाला दिलं की डीबीटी वाढवा. त्याच्यानंतर आमचं निवेदन गेलं भोसेकर सरांना. भोसेकर सरांचं म्हणणं असं आहे की डीबीटी वाढेल, पण कधी वाढेल आम्हाला माहिती नाही. आणि हे आश्वासन आम्हाला गेल्या तीन वर्ष झाले आम्हाला देण्यात आलेलं आहे. याच्या आधी नितीन उदास सर होते, नितीन उदास सर होते, त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की डीबीटी वाढेल, पण त्यांची रिटायरमेंट झाली, ते निघून गेले, डीबीटी अजून वाढली नाही आहे.
यांची सुद्धा रिटायरमेंट आता.
यांची सुद्धा रिटायरमेंट आहे. त्याच्यानंतर आम्ही आमचे जे अतिरिक्त आयुक्त आहेत आपले पवनीत कौर मॅम, सो त्यांच्यानंतर मुद्दा गेला पवनीत कौर मॅमकडे, त्याच्या आधी होता पृथ्वीराज सरांकडे. तर आम्ही मॅमकडे आमचा मुद्दा मांडला की मॅम आम्ही अजून काय करावं, आता आम्ही डीबीटीचा मुद्दा मांडतो, तुमचे रिटायरमेंट होतं, तुम्ही इथून निघून जाता, पण आम्ही तर तसे शोषित इथं आहे. आमचा पवनीत कौर मॅमकडे गेला, त्यांनी आमच्यासाठी जेवढं करायचं आहे त्यांनी केलं. ते बोलतात की आता याच्या पुढे जे आहे ते मी करू शकत नाही, जे स्टँडिंग कमिटी बसेल दर हप्त्याला बजेट काढेल, बजेट निघेल, मग तुमची डीबीटी वाढेल. पण मॅडम तुमची दोन महिन्याने बदली झाली तर आम्ही काय करावं, तुमची रिटायरमेंट आली तर आम्ही काय करावं. आमचे जे विद्यार्थी आहेत ते शोषित आहेत, शोषितच राहत आहेत. त्याच्यानंतर मेन आम्ही गेलो ॲडिशनल कमिशनरकडे, त्यांच्याकडे आम्ही लेटर दिलं होतं, फक्त त्यांची ओसी आमच्याकडे आहे की तू याच्यावरती सक्त कारवाई करावी, तेरा ऑक्टोबरची ते आमची ओसी आहे. त्याच्यानंतर आम आम्हाला साधने भेटले तर आम्ही डायरेक्ट गेलो किशोरराम सरांकडे, आमचे आयुक्त होते. सर तुम्हाला सांगतो आम्ही तीन तास त्यांच्यासाठी थांबलो, अपॉइंटमेंट घेऊन झोपा येत होत्या पोरांना, तीन तास थांबलो.
अच्छा.
तीन तासानंतर आम्हाला वेळ भेटला एक मिनिटाचा. एका मिनिटामध्ये मी माझ्या मागण्याही सांगू शकलो नाही, मी फक्त लेटर दिलं. लेटर दिल्यानंतर ते बोलले की इफ माझ्या जर प्रेमायसेसमध्ये असेल तर मी करेल.
मित्रांनो, या घटनेचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.